बघू. हम्म. छान झालं, मस्त.
नमस्कार, तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे आणि माझ्या चॅनलचं नाव आहे चव आईच्या हाताची. तर चला, तर आज मी बनवते आहे बिर्याणी. तुम्ही मला कमेंट केलेली बिर्याणी बनवा, बिर्याणी बनवा. आमची घरगुती बिर्याणी जी आम्ही बनवतो ना, मला आवडते सगळ्यांना. कोमलने शिकवलेली आहे बिर्याणी, तर ते मी आज बनवत आहे. खूप आवडते सगळ्यांना, तुम्ही ट्राय करा घरी, खूप छान होते. या मी दाखवते साहित्य काय काय घेतलं. तर मी इथे एक किलो चिकन घेतलेलं आहे, एवढ्या मिरच्या घेतल्या आहेत, लसूण, अद्रक, बघा सगळं. एक कांदा मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतला एक मोठ्या आकाराचा, एवढी कोथिंबीर घेतली आहे. हा गरम मसाला तुम्हाला दाखवतोय बघा, सगळं एवढंच सगळं घ्यायचं. तर आता आपण हा गरम मसाला साईडला करूया. आपल्याला आता काय काय लागणार आहे मी तुम्हाला सांगते. हे पण सगळं साईडला काढूया. आता फक्त आपल्याला दोनच वस्तू लागणार आहेत. आता आपण बॉईल करायला टाकूया, चांगला कांदा भाजून वगैरे, आणि मग नंतर पुढे आपण तडका देताना भेटूया. तर कांदा बघा असा चुरून घ्यायचा, अशा कळ्या पडल्या पाहिजे बघा, त्या मस्त पटकन लाल होतो तेलामध्ये. मी इथे दोन पळी तेल टाकलेलं आहे. आपल्याला बॉईल करायला ठेवायचं, चांगलं मस्त भाजून घ्यायचं. कांदा, टमाटर वगैरे, हळद आणि मीठ टाकायचं फक्त त्याच्यामध्ये, आणि सगळं उकडून घ्यायचं चांगलं. आणि बिर्याणीसाठी तुम्ही तांदूळ आहे ना कोणतेही वापरू शकते. हे याला बिर्याणी असं बोलता येत नाही की आपण याला खिचडा सुद्धा बोलू शकते. असं खिचडा टाईप सारखं होतं हे, पण खूप छान लागतं खायला. तुम्ही इथे तांदूळ कोलम तांदूळ वापरलेले आहेत, तुम्ही लांब तांदूळ सुद्धा वापरू शकू शकते. रेशनिंगचे येतात ना आपले जाडवाले, ते सुद्धा वापरू शकते. सगळ्यामध्ये करून खाऊ शकते, खूप भारी लागते बिर्याणी. असं बिर्याणी नाव दिलेलं आहे, असं म्हणायला गेलं तर खिचडासारखंच आहे ते, खूप भारी लागतं पण खायला. तुम्ही नक्की घरी ट्राय करा. तर दोन पळी मी इथे तेल टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, आणि कांद्याची कळी अशी चुरगडून घ्यायचा कांदा मस्तपैकी, अशा कळ्या पाडायच्या कांद्याला, आणि त्यामध्ये टमाटर पण टाकायचं भाजायला. तर ह्या बिर्याणीसाठी आहे ना तुम्ही कोणतेही तांदूळ वापरू शकता. इथे मी घेतले आहेत कोलम तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही बासमती मोठे येतात ना लांब ह्याचे, ते पण घेऊ शकते. राशनिंगचे तांदूळ येतात जाड, ते पण घेऊ शकते. एक ही बिर्याणी बोलतो बोलतो आम्ही, पण ही खिचडा टाईपची बिर्याणी आहे. एक असं खिचडा करून खातात ना गरम मसाला वगैरे, तर टेस्ट त्याच्यामध्ये हे सगळे जर सामग्री ही जी दाखवली तुम्हाला, याचा टेस्ट खूप भारी लागते. तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा ही बिर्याणी. आमच्या घरामध्ये सगळ्यांना आवडते. हळूहळू पहिली पहिली आम्हाला थोडं हे वाटायचं बिर्याणी बोललं की नवीन नवीन, पण नंतर मग टेस्टी लागायला लागली. आम्ही सगळे आता खातो, खूप आवडते बिर्याणी. तर ह्याच्यामध्ये आता मीठ आणि हळद टाकायचं आपल्याला. हा, मी एक किलो चिकन आहे ना, म्हणून मी एक चमचा मीठ टाकते. चांगला चिकनला लागला पाहिजे मीठ, आणि हळद पण मस्त भरपूर टाकते.
त्याच्यामध्ये मस्त उकडून घ्यायचं चिकन झाकण लावून, आणि पाणी आटलं ना थोडं याचं की मग ती बिर्याणी बनवायला घ्यायची. ते मी दाखवते पुढचं मी तुम्हाला. तर त्याच्यामध्ये आपण चिकन टाकू. ह्याचं सूप पण निघतं ना ते पियाला खूप भारी लागतं खूप. आता हे उकडल्यावर त्याचं सूप निघेल ना तर खूप भारी लागतं. ते पण तुम्ही पिऊ शकता बनवता बनवता. ह्याला आळणी चिकन बोलतात, ह्याला असं तडका देऊन टाकतात, त्याला आळ कांदा लाल करून टाकतात, त्याला आळणी चिकन बोलतात. ते पण करून तुम्ही खाऊ शकता, खूप भारी लागतं सगळं. चला आता भेटू थोड्या वेळाने पुढे. बघा आता आपलं चिकन शिजलेलं आहे ते दहा पंधरा मिनटं वीस मिनटं शिजवलं तरी चालेल, कारण आपण याच्यामध्ये परत शिजवणार आहे ना कुकरमध्ये, त्याच्यामुळे बोलते एवढं शिजवलं तरी चालेल. एकदम झटपट होणारी आहे बिर्याणी ही. आमची कोमल तर दहा दहा पंधरा मिनिटामध्ये बनवते, जर खाऊशी वाटली तर खूप टेस्टी होते. तुम्ही नक्की ट्राय करा घरी या. आणि मी आता तुम्हाला तडका देते ते दाखवते. आता हा चिकन आपण आता साईडला काढूया. असं मोठा कुकर घेऊन घ्यायचा, तो गॅस फास्ट करायचा. आणि तुम्हाला त्याच्यामध्ये दाखवलं सगळं, ह्या मसाला वाटप काढलाय त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं मिरच्या भरपूर आहेत, सोळा पंधरा सोळा तरी मिरच्या तिखट ओल्या, एवढा चांगला अद्रक आहे. आणि तीन लसणीचे कांदे, लसूण असते ना कांदा लसणीचा, ते तीन आहेत. तर ही माझी बिर्याणी आहे ती एक किलो चिकनची आहे, त्या हिशोबाने मी वाटप काढलेलं आहे. जर तुम्ही मिरच्या अद्रक लसूण जास्त घ्याल ना तो खूप टेस्टी लागेल, आणि थोडं थोडं वापराल तर टेस्ट टेस्ट नाही लागणार त्याला. तुम्ही जास्त टाकाल ना सगळं हे सामग्री, हे जे मी वाटप काढले तरच टेस्ट लागेल तिला. आणि तिखट मसाला हा घरगुती केलेला आहे आमचा मसाला, ह्याच्यातच ही बिर्याणी होते. आणि आपला गरम मसाला आता मी तुम्हाला दाखवते. हा तर तेल तुमच्या तुमच्यावर आहे, तुम्ही किती टाकून करू शकते. तुम्ही तर दोन पळी तेल टाकलंय. तेल आपलं चांगलं तापलं, गॅस थोडा फास्टच ठेवायचा. तर साई जिरा आहे, हा साई जिरा आहे, हे साई जिरा पण जास्त घ्यायचा, जर तुम्ही एवढी जास्त बनवलं तर जास्त घ्यायची. साई जिरा टाकला नाही, सगळं एकत्र टाकला तरी चालेल. थोडा गरम मसाला चांगला भाजला, आपलं तेल तापलेलं होतं तर गरम मसाला भाजलाय. आता आपण जो हा जो वाटप काढलाय तो त्यामध्ये टाकू. ही जेव्हा शिजते ना तेव्हा पण खूप भारी वास येतो, असं वाटतं की कधी शिजते आणि कधी खातो. खूप छान लागते खायला. चिकन चिकन राईस कधी खा खायची इच्छा आली ना तर पटकन ही अशी बनवून खावा, एकदम इझी इझी वाली एकदम.
आता हा जो मसाला आहे ना तो कच्चा वापरलाय ना आपण, तर थोडा वेळ आहे ना आपण त्याला झाकण देऊन थोडं शिजून देऊ. हे बघा कशी आता हा मसाला शिजलाय, मस्त वास येतो खमंग, खूप सुंदर वास येते. आता आपण त्याच्यामध्ये दोन मसाला घरगुती ते मसाला आहे तो वापरतो. तुमच्याकडे नसेल घरगुती लाल मसाला कोणता दुकानातला वापरत असाल तो टाकला तरी चालेल, पण साहित्य जे मी दाखवलेत ना, कोथिंबीर, मिरची, अद्रक सगळं तेवढं टाका आणि गरम मसाला जो दाखवला तो खूप छान होते. आमच्या बॉबीची तर फेवरेट आहे, <laughs> बायको बायकोची फेवरेट बिर्याणी आहे, बाय आम्हाला पण ती फेवरेट झाली, सगळ्यांना खूप आवडते. थोडं आता परत पाच मिनटं जरा त्याला मसाला टाकला ना आपण, तर थोडंसं अजून तरी सुटू दे अशी चांगली, मग त्याच्यामध्ये सगळं टाकू. दाखवते मी तुम्हाला. बघा आता झालेत आपले दहा मिनटं. बघा अशी मसाल्याला तरी आले बघा, बघा असं झालं पाहिजे ना. आणि मग सगळं टाकायचं, राय तांदूळ, हा चिकन, उकडलेला चिकन, काय जास्त काम नाही, खूप इझी आहे, झटपट होणारी बिर्याणी आहे, झटपट. आता आपण याच्यामध्ये राईस टाकू. तुम्हाला किती माणसं आहे त्या अंदाजाने बनवा तुम्ही, पण मट जर वाढवलात तुम्हाला जास्त अशी बनवायची आहे तर सगळं मटर मी दाखवलं तेवढं जास्त जास्त घ्यायला लागेल, तेव्हाच तिला टेस्ट येईल, नाही तर पचपचीत लागेल. जेवढी तुम्ही तिखट वगैरे वापराल ह्याला तिखट वगैरे तेवढी टेस्ट आहे खायला. तुम्ही लोक जास्त तिखट खात असाल तर. आता आपण ह्याच्यामध्ये चिकन पलटू टाकू. आता हे सगळं मिक्सरचं भांडा वगैरे धुवून वगैरे पाणी त्याच्यामध्ये टाकायचं. आता तुम्हाला जर तुम्हाला एकदम अशी ओली पाहिजे तर तुम्ही पाणी जास्त टाका, तुम्हाला सुकी पाहिजे तर पाणी तुम्ही कमी टाका, तुमच्यावर आहे. जर तुम्हाला कशी खा कसा आवडतो, कोणाला राईस सुट्टा आवडतो, कोणाला राईस घट्ट आवडतो, असं सडसडीत आवडतो, पाण्याचा अंदाज तुमच्यावरती. आता आम्हाला सगळे खिचडी टाईप आवडतो तर मी इथे तीन चार तरी गिलास पाणी वापर वापरणार एवढं बिर्याणी. हा झालाय माझा एक ग्लास पाण्यामध्ये मी सगळं धुवून घेतलेलं आहे, सगळं टाकलंय. हा दुसरा ग्लास आहे पाणी, तिसरा गिलास सुद्धा लागेल आपल्याला, तर मी टाकते इथे. आणि आपण उकडताना मीठ टाकलंय ना, तर थोडंसं असं टाकून बघायचं, जर वाटलं नाही आहे, नाही वाटत इथे मीठ नाही आहे तर आपण टाकायचं मीठ त्याच्यामध्ये. झाली बिर्याणी आपली. आता याला झाकण लावून तीन शिट्या द्यायच्या, तीन चार शिट्ट्या द्यायच्या.
आज मम्मीने आमच्या सगळ्यांची फेवरेट चिकन खिचडी, खिचडी नाही, चिकन राईस, आम्ही याला बिर्याणी बोलतो, पुलाव हा एवढा छान एवढा सुंदर बनतो ना, आम्हाला सगळ्यांना घरामध्ये सगळ्यांना आवडतो. बॉबीला, आमच्या सगळ्या, म्हणजे एकदम झटपट बनवायचं असेल तर हे बनवतो आम्ही. बघूयात आज मम्मीने कसं बनवलं. मम्मी बनवते तसंच चांगलं, पण ही रेसिपी स्पेशल खरात फॅमिलीची रजिस्टर ॲज बॉबी बोलतो तसं. बघू. हम्म. छान झालं, मस्त, एक नंबर झाले. तुम्ही ना खरं सांगते, ट्राय करून बघा एकदा. एकदम सिम्पल रेसिपी आहे, पण टेस्टी बिर्याणीपेक्षा पण, बाहेर बिर्याणी भेटते त्याच्यापेक्षा पण टेस्टी तुम्हाला हे भेटेल खायला.
झटपट करून खाणार.
झटपट ते पण लगेच पण बनेल. बिर्याणीला टाइम पण लागतो तेवढा. एक नंबर झाले. सांगा तुम्ही आता पुढे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
जाम भारी झालं. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि भरभरून प्रेम द्या आणि असेच कमेंट करा चांगले चांगले की तुम्हाला अजून काय काय बघायला आवडेल. बाय.